नमस्कार, श्री Swami Samarth. घरात देव्हारा स्थापन करण्याआधी वास्तूचे हे नियम जाणून घ्या, कोणाचीही दृष्ट लागणार नाही. साधारणपणे घरामध्ये लाकडी मंदिरे ठेवली जातात. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या घरात मंदिराची स्थापना करताना हे वास्तू नियम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जवळपास प्रत्येक भारतीय घरात देवाचा देव्हारा असतो. असं कोणतंच भारतीय घर नसणार ज्यात देव्हारा दिसणार नाही. खरं तर घरात स्थापित केलेला देव्हारा हे एक पवित्र स्थान मानलं जातं, कारण घरातलं एक असं ठिकाण आहे जिथून सकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात वावरते. जर तुमच्या घरात लाकडी देव्हारा बनवलेला असेल किंवा तुम्ही तो बसवण्याचा विचार करत असाल तर काही वास्तुनियम नक्कीच लक्षात घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्यातून शुभ परिणाम मिळतील. लाकूड कसं असावं? जर तुम्ही तुमच्या घरात लाकडापासून बनवलेल्या देव्हाऱ्याची स्थापना करत असाल तर नेहमी शिसम लाकूड किंवा सागवान लाकडापासून बनलेला देव्हारा निवडा, कारण हे लाकूड अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच लाकूड चांगले असताना जास्तीत जास्त काळ टिकणारे असावे, त्यामुळे या झाडांचा वापर करा. देव्हारा कोणत्या दिशेला ठेवावा? देव्हारा ठेवण्यासाठी घराची पूर्व दिशा उत्तम मानली जाते. देव्हारा या दिशेला ठेवून पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे आणि पाठ पश्चिमेकडे असावी. याशिवाय उत्तर दिशेलाही तुम्ही देव्हाऱ्याचं स्थान ठेवू शकता. या गोष्टी लक्षात ठेवा. देव्हाऱ्यात मूर्तीची स्थापना करण्यापूर्वी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड पसरावे. असे केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. स्वच्छतेची विशेष काळजी घ्या, त्यात कुठेही घाण धूळ साचू देऊ नका. देव्हाऱ्याच्या स्थापनेसाठी तुम्ही सुरू असलेला काळही निवडू शकता. असे मानले जाते की या दिवसात घरामध्ये देव्हाऱ्याची स्थापना केल्यास खूप शुभ फळ मिळते. यासाठी सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस शुभ मानले जातात. मंगळवार, शनिवार आणि रविवार देव्हाऱ्याची स्थापना करणे शुभ मानले जात नाही. तसेच घरात देव्हारा स्थापन केल्यानंतर जेव्हा तुम्ही मूर्तीची पूजा कराल तेव्हा स्नान केलेलं असावं. तसेच काही न खाता पिता पूजा करावी. घरात सतत सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी चांगला धूप आणि अगरबत्ती लावावी. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.